priyamarathe हिच्या निधनानंतर तिच्याबाबतच्या अनेक गोष्टी तिच्या मित्रमंडळींकडून समजत आहेत. कॅन्सरची झुंज देत अखेरीस तिची जीवन कहाणी संपली. अनेक मराठी कलाकारांनी प्रियाला भावपूर्ण श्रद्धांजली दिली. अभिनेत्री लेखिका मुग्धा गोडबोले हिने प्रियाच्या निधनानंतर एक पोस्ट शेअर करत म्हटलं आहे की, फार वाईट कमेंट्स केल्या होत्या, इथे उच्चारता येणार नाहीत अशा. काय वाटलं असेल तिला? जुलै 2023मध्ये प्रियाने इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. प्रकृतीच्या कारणामुळे सध्या सुरू असलेल्या मालिकेतून ती बाहेर पडत आहे. चॅनलनेही आपल्या ऑफिशियल पेजवरून तो व्हिडिओ शेअर केला. प्रियाला कॅन्सर झाला होता, तरीही ती काही काळ शूटिंग करत होती. पण ती त्या ट्रीटमेंटमुळे थकत होती. त्या मालिकेत ती नकारात्मक भूमिका करत होती. त्याचा परिणाम म्हणून असेल, पण त्या व्हिडिओखाली अनेकांनी अत्यंत वाईट कमेंट्स लिहिल्या होत्या. इथे उच्चारता येणार नाहीत अशा कमेंट्स. काय वाटलं असेल तिला? प्रिया गेली. 2 वर्ष झगडून थकले. त्याबद्दल अतोनात दुःख आहे. फार कमी गोष्टींनी मी इतकी अस्वस्थ होते. एरवी तशी मी टगी आहे. पण प्रिया फार गोड मुलगी होती. फार सज्जन. राहून राहून पुन्हा तोच प्रश्न. का लिहितात लोक एखाद्याबद्दल इतकं वाईट? कलाकाराच्या कामाची पावती वगैरे म्हणायला मुळात आता प्रेक्षक इतके भाबडे राहिले आहेत का? कलाकार, त्याचं काम, प्रतिमा यातला फरक न कळण्याइतके? स्वतःबद्दल काहीतरी घाणेरडं बाहेर काढायचा मार्ग झालाय तो आता. एकानं सुरू केलं की सगळे सुरू होतात. विष पसरतं. असो. प्रिया, फार फार दुर्दैवी घटना. असं म्हणत मुग्धा हिने तिच्या मनातली खंत, राग व श्रद्धांजली व्यक्त केली आहे.